सातारा जिल्ह्यातील माणगाव नावाचं छोटं पण सुंदर गाव. हिरवीगार शेते, ओढ्याचं गोड पाणी आणि सकाळच्या पक्ष्यांची किलबिल, सगळं स्वर्गासारखं. या गावात सचिन नावाचा बावीस वर्षांचा मुलगा राहायचा. तो हुशार होता, पण त्याचं आयुष्य सुस्तपणाने, मोबाईलवर, मित्रांच्या गप्पांत आणि उद्या करू या विचारातच जात होतं. तो नेहमीच म्हणायचा, अजून वेळ आहे, आयुष्य खूप मोठं आहे. पुढच्या महिन्यात अभ्यास करेन, पुढच्या वर्षी काहीतरी काम पाहीन. त्याचे आईवडील मेहनती शेतकरी होते. आई रोज म्हणायची, बाळा, वेळ गेल्यावर परत येत नाही. तू शिक्षणात चांगला आहेस, काहीतरी कर. आयुष्य वाया घालवू नको. पण सचिनच्या कानावर पडायचं आणि तो परत सगळी कामं पुढे ढकलायचा. दोन. वळण. एक प्रसंग. एका दिवशी गावात मोठा कार्यक्रम झाला. शहरातून गणेशराव देशमुख नावाचे नामवंत उद्योगपती आले. तेही ह्या गावचेच होते. त्यांनी शाळेत भाषण केलं. त्यांनी सांगितलं, मी लहानपणी गरीब होतो, पण वेळ वाया घालवली नाही. सकाळी अभ्यास, दुपारी शेतात काम, रात्री वाचन. आज मी उद्योगपती आहे. वेळ हीच खरी संपत्ती आहे. ती वाया घालवलीत तर पैसा, मान, प्रतिष्ठा सगळं हातातून जातं. सचिन हे भाषण ऐकत होता, पण मनातून त्याला अजून गंभीर वाटलं नाही. तो म्हणाला, बरं, यांचं नशीब चांगलं असेल. तीन. वास्तवाची झळ. परीक्षेचा निकाल लागला. सचिन नापास झाला. मित्रांनी पुढे शिक्षणासाठी शहर गाठलं. काहींनी नोकऱ्या सुरू केल्या, पण सचिन तसाच गावात मोबाईलवर व्हिडिओ पाहत, चहा टपरीवर बसत राहिला. एकदा आईने रडत विचारलं, बाळा, असं किती दिवस करशील? तुझं वय तर सोन्यासारखं आहे. हा काळ वाया घालवला तर पुढे काही उरणार नाही. सचिन चिडला, सगळं माझ्यावरच बोलता, माझ्या नशिबात नाही काही. आई गप्प बसली. चार. बदलाची ठिणगी. त्याच दिवशी संध्याकाळी गावात अपघात झाला. शाळेचा छोटा मुलगा रोहन नदीत पडला. बरेच लोक बघत राहिले, पण एक तरुण धावून गेला आणि त्याला वाचवलं. तो तरुण म्हणजे गणेशराव देशमुखांचा मुलगा अभिजीत. लोक कौतुक करू लागले. सचिनलाही वाटलं, हा तरुण माझ्याच वयाचा, पण किती धाडसी, आत्मविश्वासू आहे. त्याला त्या रात्री झोप लागली नाही. त्याने विचार केला, मी काय करतोय? दिवस वाया घालवतोय, वेळ निघून चाललीय. मित्र पुढे गेलेत, आई रडते, मी स्वतःलाच हरवत चाललोय. पाच. नवीन सुरुवात. दुसऱ्या दिवशी सकाळी सचिनने ठरवलं, आजपासून काहीतरी बदल करायचा. त्याने मोबाईल बाजूला ठेवला, वेळापत्रक बनवलं. सकाळी लवकर उठायचं, वाचनालयात जाऊन अभ्यास करायचा, दुपारी आईला शेतीत मदत करायची, रात्री स्वप्न लिहून ठेवायची.
सुरुवातीला अवघड गेलं. मित्र हसले, कसला अभ्यासू झालाय. पण सचिन गप राहिला. हळूहळू त्याला वाचनाची, शिस्तीची गोडी लागली. सहा. यशाची पायरी. एका वर्षातच सचिनने ग्रामपंचायत आयोजित स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण केली. त्याला छोट्या सरकारी नोकरीची संधी मिळाली. आईवडील आनंदाने रडले. सचिनने त्या दिवशी स्वतःला सांगितलं, वेळ वाया घालवली असती तर आज मी कुठेही नसतो. आजच्या क्षणात मेहनत केली म्हणून आज इथं पोचलो. तो अजून शिकत राहिला. पुढे मोठ्या स्पर्धा परीक्षा दिल्या. शहरात गेला. तिथं गणेशराव देशमुखांनाही भेटला. गणेशराव म्हणाले, बाळा, वेळ कधीच परत येत नाही. पण तू योग्य वेळी बदललास, हेच तुझं खरं यश आहे. सात. संदेश. सचिनने गावातल्या शाळेत भाषण केलं. माझ्या मित्रांनो, जीवन वाया घालवू नका. मोबाईल, गप्पा, आळस हे सगळं तुमच्या स्वप्नांच्या आड येतं. वेळ हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. ती वाया घालवल्यावर पश्चात्ताप उरतो. मेहनत, शिस्त आणि योग्य वापर केलेला वेळ हेच यशाचं गुपित आहे. गावातले मुलं प्रेरित झाली. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. थोडक्यात धडा: वेळ हीच खरी संपत्ती आहे. आळस, टाळाटाळ, नकारात्मकता आयुष्य बर्बाद करतात. छोटा बदल मोठं यश देतो. स्वप्न पाहणं पुरेसं नाही, कृती करावी लागते.